परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 4 मार्च. देहबुद्धीपासून अलिप्तता. जन्मजन्मांच्या संस्कारांमुळे देहच मी हा अबोध आपल्या ठिकाणी दृढ झालेला असतो. देहबुद्धीमुळेच आपल्यामध्ये विषय अथवा विकार उत्पन्न होत असतात. देह, मन, बुद्धीकडून होणाऱ्या प्रत्येक कृतीशी एकरूप होत असल्याने आपल्याला सुख अथवा दुःख अनिवार्यपणे भोगावे लागते. प्रकृतीजन्य सुखदुःखांमध्येच आपण पूर्णपणे अडकून जातो. या सर्वांची परिणती ही अशांतीमध्ये वा असमाधानात होते. सुखदुःखांच्या या धक्क्यांपासून अलिप्त राहावे असे प्रत्येकालाच वाटत असते, पण तसे अलिप्त राहणे जमत मात्र नाही. Tukaram maharaj एका अभंगामध्ये म्हणतात, जाणोनी नेणते करी माझे मन, तुझी प्रेम खूण देऊन या. मग मी व्यवहारी असे न वर्तत, जेवी जळा आत पद्मपत्र. देखो नी न देखे प्रपंच हा दृष्टी, स्वप्नीची या सृष्टी चेविल्या जेवी. ऐकोनी नायिके निंदास्तुती कानी, जैसा का उन्मनी योगीराज. तुका म्हणे ऐसे जालिया वाचून, करणे ते ते सीण वाटतसे. ऐसे म्हणजे अलिप्त झाल्या वाचून मी जे जे करेन त्या प्रत्येकाचा मला क्षीणच होतो. मग तो व्यवहार असो, संसार असो अथवा उद्योगधंदा असो. Tukaram maharaj देवाजवळ प्रार्थना करतात की तुझ्या प्रेमामध्ये मला पूर्णपणे रंगून जाऊ दे, त्यामुळे बाकी सर्व गोष्टींमध्ये मी सहजच कमलपत्राप्रमाणे अलिप्त राहू शकेन. साऱ्याच संतांनी भगवंतांना, सद्गुरूंना प्रार्थना करून साधनेचे उदंड कष्ट उपसून ही अलिप्त स्थिती आपल्या जीवनामध्ये अनुभवली असे दिसून येते. देह, मन, बुद्धीच्या साह्यानेच आपल्याला प्रपंच करावा लागतो, तो तर आपण सोडू शकत नाही. संत आपल्याला प्रपंचच परमार्थरूप करावयास सांगतात. श्री समर्थ म्हणतात, प्रपंच साधून परमार्थ केला तो नर भला रे भला रे भला.
मग ही अलिप्तता साधायची कशी? त्यासाठी ध्यान, नामस्मरण, पूजा, सत्संगती, श्रवण, मनन या सर्व साधना हाताळाव्यात. स्वामी माधवनाथ म्हणत असत, सर्व बाजूंनी साधनेचे रान उठवावे म्हणजे कित्येक काळाने मन ताब्यात येते. साधना करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवावी, ती म्हणजे साधनेने आपल्याला देहबुद्धीपासून मोकळे व्हायचे आहे. नाहीतर साधनेचा अभिमान धरून ती केली तर आपण आणखी गुंतून पडतो. भगवद्गीतेने ही अलिप्तता साधण्यासाठी दोन उपाय सांगितले आहेत. एक म्हणजे कुर्वन्नपि न लिप्यते, म्हणजे कर्मापासून, कर्म करणाऱ्या देहापासून मी अत्यंत अलिप्त आहे असा भाव दृढ करण्याचा प्रयत्न करावा. दुसरे म्हणजे मन्मना भव मद्भक्तः, म्हणजे भगवंतांशी विभक्त न होता भगवद रूपच होऊन राहावे. भगवंतांची एकरूपता ध्यान व नामाने साधता येते. योगसूत्रांमध्ये सतु दीर्घकाल नैरंतर्य सत्कारा सेवितो दृढभूमिही अशा पद्धतीने ध्यान करण्यास सांगितले आहे. ध्यानानंतर व्यवहारकाली नामस्मरण ही देखील प्रभावी युक्ती आहे. नामस्मरणपूर्वक भगवद अर्पण बुद्धीने बोधाच्या चिंतनामध्ये राहून कर्म करण्याचा अभ्यास करावा. हे कर्म प्रकृतीकडून होत असताना मी देहापेक्षा अत्यंत वेगळा परमात्मरूप आहे हा भाव दिवसेंदिवस दृढ होत जावा. यालाच ईश्वरानुसंधान ठेवून अथवा अलिप्ततेने कर्म करणे असे म्हणतात. अशा प्रकारे कर्मे केली की प्रपंच परमार्थरूप व्हायला मदत होते. अतिशय नियमितपणे, सातत्याने, प्रेमाने सद्गुरूंवर पूर्ण निष्ठा ठेवून जर या साधना केल्या तर आपण आपल्या ध्येयाप्रत पोहोचतो. सर्व जीवन आनंदरूप होते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.